कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक येथील समाधान पद्मने यांच्या जागेचे बनावट कागदपत्रे तयार करून जागा परस्पर दुसऱ्याच्या नावावर करून दिल्याचा आरोप समाधान पद्मने यांनी केला आहे. समाधान पद्मने यांच्याकडे जागेचे सर्व अधिकृत दस्तऐवज असून ते गेल्या 10 वर्षांपासून आपल्याला न्याय मिळावा यासाठी शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवत आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केल्यात, आंदोलने, उपोषणे केली आहेत, मात्र अजूनही त्यांना न्याय मिळत नसल्यानं अखेर पद्मने कुटुंब हताश झालंय आणि आता त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे सहकुटुंब इच्छा मरणाची मागणी केली आहे.
मी समाधान जानकीराम पद्मने, मेहकर तालुक्यातील एका खेड्यातील रहिवासी आहे. इथं तत्कालीन ग्रामविकास अधिकारी RG Pawar व इतर कर्मचारी आणि पदाधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी बनावट डॉक्युमेंट बनवून खोटे नाटे माजी सरपंचाच्या काळात चालू सरपंच आहे, चालू सरपंचाच्या काळात माजी सरपंच आहे, बहुमत नसताना ठराव पास, आचारसंहिता ठराव पास असे बनावट डॉक्युमेंट बनवून माझी स्लॅबची जागा परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर केल्यामुळे माझ्यावर बेघर होऊन उघड्यावर राहण्याची वेळ आली. मी गेल्या 10 वर्षापासून पाठपुरावा करतो आणि भाड्यानं राहतो मुलंबाळं घेऊन. त्याचा पाठपुरावा करता करता माझे मी ग्रामपंचायतपासून तर मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला, परंतु मला यश आलं नाही. त्याच्यामुळे मी हतबल आणि निराश झालेलो आहे. माझी मनस्थिती बिघडलेली आहे, माझी घरात चिडचिड होते, माझा ताणतणाव वाढलेला आहे. त्याच्यामुळं माझी आता जगण्याची इच्छा राहिली नाही. यांच्या ताणतणावामुळं माझ्या शेवटचे जर या प्रशासनाने जर दखल घेतली, मला न्याय दिला तर ठीक, नाहीतर मी दिलेल्या निवेदन मी जिल्हा परिषदला आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं.
आज तुम्ही काय निवेदन दिलेलं आहे आणि कोणाला दिलेलं आहे?
मी त्या निवेदनात म्हटलेलं आहे की बा मला एकतर न्याय द्या, नाही तर मला इच्छा मरणाची परवानगी द्या किंवा मला मारून टाका, अशातले भाग केला आहे. माझे कुटुंब मारून मी जगण्यात माझा काही अर्थ राहिलेला नाही. माझं जर असं होतंय तर मी एवढं प्रशासनाला पाठपुरावा करून जर न्याय मिळत नाही तर माझ्या जगण्याला काही अर्थ नाही. मी हतबल आणि निराश झालेलो आहे. मी याच्याशिवाय दुसरा पर्याय कोणताच नाही. न्याय दिला तर ठीक, नाही तर माझं मी पुढचं पाऊल उचलणार हे मला निश्चित.
सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.